महाराष्ट्र राज्यातली पहिली कर्जमुक्त महानगरपालिका म्हणून Nashik मनपाची ओळख निर्माण झाली आहे. Tukaram Mundhe यांनी आयुक्तपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर शिस्तबद्ध कारभार आणि कामात गतिमानता आणल्यानं Nashik मनपानं पुन्हा एकदा इतिहास घडवलाय. आयुक्त मुंढे यांनी स्थायी समितीत कर्जफेडीचा प्रस्ताव मांडला होता आणि त्याला स्थायीनं मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे महापालिकेचे वार्षिक 3 कोटी रुपये वाचणार आहेत. Nashik मनपानं विविध कामांसाठी 130 कोटींचं कर्ज घेतलं होतं. या कर्जाच्या रकमेतून कुंभमेळ्याची कामं आणि शहरातील घरकुल योजनेची कामं झाली. यापैकी मनपाकडून 32 कोटींची परतफेड करण्यात आली आहे. या कर्जावर 9.7% व्याज दरानं महापालिकेला पैसे भरावे लागतात, तर महापालिकेकडे असलेल्या एफडीवर 6.5% व्याजदर मिळत होता. त्यामुळे महापालिकेला दरवर्षी 3 कोटी अतिरिक्त भार अंगावर घ्यावा लागत होता. दरम्यान मुंढे यांनी महानगरपालिकेकडे एफडी आणि इतर रक्कम असल्यानं त्यातून कर्जाची परतफेड करण्याचा निर्णय घेण्याची मागणी केली होती. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे Nashik मनपाचे पैसेही वाचणार आहेत आणि महापालिका कर्जमुक्त झाल्यामुळे दर्जाही सुधारण्यास मदत होणार आहे.
आजची परिस्थिती अशी आहे की कर्जाचा रेट आपल्याला जो लावलेला आहे कर्ज घेताना तर 9-9.5च्या टक्क्याच्या दरम्यान आहे आणि आपण आता जे फिक्स डिपॉझिट किंवा रेट भरतो 6 टक्क्याच्या आसपास भेटतो, म्हणजे 3 टक्क्याचा आपण लॉसमध्ये जातोय. मग हा विचार करत असताना हे आपण 118 कोटी जे आहेत ते कर्ज द्यायचं आपण मान्य करून टाकलेलं आहे, जेणेकरून दरवर्षीचे 3 कोटी आपले त्याच्यातून वाचतील. आपल्याकडे तेवढी लिक्विड कॅश आहे, त्या लिक्विड कॅशच्या माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून दरवर्षी बँकेला जे 3 कोटी रुपये एक्स्ट्रा द्यावं लागतील ते आपले दरवर्षी गेले पुढच्या जवळजवळ 20 एक वर्षाचे ते आपले लॉस आपण थांबवू शकलेलो आहेत. त्याच्यामध्ये चांगली गोष्ट आहे आणि त्याचबरोबर फायनान्शियल स्थिती स्ट्रेंथन करण्याच्या दृष्टीनं आपले वेगळे मेजर्स चालू आहेत.